घराचा कर्ता पुरुष निधन पावल्यानंतर त्याच्या कुटुंबाची अवस्था अतिशय बिकट होते. त्यासाठी महाराष्ट्र शासन यांनी राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेमार्फत CHANDUR RAILWAY तालुक्यातील लाभार्थ्यांच्या कुटुंबांना 20,000 रुपयांच्या धनादेशाचे वाटप माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. CHANDUR RAILWAY ग्रामीण व शहरी भागातील सन 2021-22 या वर्षामधील दारिद्र्य रेषेखालील कुटुंब प्रमुख जर कोणत्याही आजाराने किंवा कॅन्सर पीडित, अपघात, तलावात बुडून किंवा दुर्धर आजाराने मरण पावल्यानंतर त्याच्या कुटुंबातील व्यक्तीला 20,000 रुपयांचा धनादेश दिला जातो. या वाटप करण्यात आलेल्या धनादेशमध्ये तालुक्यातील 14 लाभार्थ्यांना धनादेशाचे वितरण करण्यात आले. यावेळी माजी आमदार तथा अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना वीरेंद्र जगताप, पंचायत समिती सदस्य अमोल होले, नायब तहसीलदार AU Anasani, लिपिक शिवदास चव्हाण, माजी नगर परिषद उपाध्यक्ष देवानंद खुणे उपस्थित होते. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.